मित्रांनो, एक अशी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे जिचा शोध माणसाने नाही तर निसर्गाने करोडो वर्षांपूर्वीच लावून ठेवलाय. अमेरिकेतल्या Robinson रिसर्च लॅबमध्ये प्रशांत सिंग आणि त्यांची टीम सॅल्मोनेला नावाच्या बॅक्टेरियाचा अभ्यास करत होती. हाच रिसर्च करत असताना त्यांना हे आढळून आलं की त्या बॅक्टेरियामध्ये एका प्रकारच्या प्रोटीनने बनलेले एक पार्ट आहे. जेव्हा त्यांनी इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप खाली त्याचा स्टडी केला तेव्हा त्यांना हे आढळून आलं ती एक प्रकारची इलेक्ट्रिक मोटर आहे जी बॅक्टेरियाला इकडे तिकडे मुवमेंट करण्यासाठी मदत करते. ही इलेक्ट्रिक मोटर त्या बॅक्टेरियाच्या बॉडीवरती बसवलेली असते आणि त्याच्या बॉडीवरती अजून वेगवेगळ्या प्रकारचे सेन्सर सुद्धा असतात. जेव्हा कधी त्या बॅक्टेरियाला फूड किंवा डेंजर त्याच्या आसपास सेन्स होतं तेव्हा क्यूआय नावाचं एक प्रोटीन त्याच्या शरीरामधून येतो आणि या मोटरला एखाद्या गिअर सारखा अटॅच होतो आणि त्याच्यामुळे ही मोटर क्लॉकवाईज डायरेक्शनने दोनशे ते हजार आरपीएम ने फिरायला लागते. अशा खूप साऱ्या मोटर एकाच डायरेक्शनने फिरायला लागल्या की हा बॅक्टेरिया एखाद्या सबमरीन सारखा त्या दिशेने मुवमेंट करायला लागतो. आता जेवढे जास्त हे गिअर सारखे प्रोटीन्स त्याला अटॅच होतात तेवढी जास्त पॉवर आणि स्पीड ही मोटर प्रोड्यूस करते. ही मोटर तिची पॉवर, डायरेक्शन आणि स्पीड तिन्ही पण कंट्रोल करू शकते आणि हे सगळं आपल्याला डोळ्याला दिसणार सुद्धा नाही एवढ्या छोट्या साईजमध्ये, म्हणजे माणसाच्या केसापेक्षा पाचशे पट कमी साईजमध्ये आहे ना नेचर इंटरेस्टिंग. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी तुम्ही विषयांतरला सबस्क्राईब करू शकता.